बोल आता, कशाला बोलावलं होतं तुम्हाला इथं? आ, फोन केला तुम्हाला आणि कशाला बोलावलं होतं?
कशासाठी बोलावलं म्हणजे? हा, माय आहे सीधं सीधं काम बा. हा सोनम, मी ना तुला लाईक करतो, खरंच लाईक करतो तुला, म्हणून मला तुला प्रपोज करायचं होतं. हा, त्याच्यासाठी बोलावलं मी तुला.
पण तुझं आधी पण तर होतं रे राहुल. आ, खूप दूर होतं वाटते ना तुझं. आणि मी कसं काय तुला हो म्हणू? तसं मला आवडतं तू, पण मला ना तुला हो म्हणायला ना असं म्हणजे हो म्हणूशच वाटत नाही आहे. आवडतं मला, खरंच आवडतं तू, पण तुझं आधी पण होतं एका मुलीसोबत. आ, आणि ते पण खूप म्हणजे ना जास्तच तू तिच्यासाठी पळाला वगैरे. आ, असं झालं, मला ऐकू आलं. मी एक दोन जणाकडून ऐकलं, पण रोशननं पण सांगितलं मला. आ.
होतं माझं वालं, पण एवढं सिरियस नाही होतं. कोण म्हणे खूप दूर होतं म्हणून? हा, ते माझं वय नाही होतं, ते शाळेत होतं आमचं. ते शाळेतलं शाळेतलं सिरियस नाही होतं. ते कसं होतं माहिती आहे का सोनम, ते शाळेत आम्हाला एकमेकाले बोललं का शाळेतले पोरं पोरी आम्हाला चिडवी. हा, तसं काही होतं नाही आमचं वालं मेन म्हणजे ना. पण मग सर्व चिडवे तर असं वाटे का बा खरंच <laughs> ते वेगळंच होतं. आता काही विचार नको, ते प्रेमही नाही समजे, प्रेम होय का काय होय. हा, ते काय प्रेम थोडी ना होय. हा, ते एक अट्रॅक्शनच पकड. हा, काही नाही, ते पोट्टीचं, ते पोट्टी बयाडच होती. ती पोट्टी नाही काय एकासोबत नाही होती, दोन तीन जणांसोबत होती. बरं झालं तिचं लवकर लग्न झालं तर. हा, ते बरं झालं म्हणून मी पळालो होतो मग तिकडं. ते म्हणे माझ्यासोबत लग्न करतो म्हणे. आणि मग मी उठून पळालो. मग मला माहीत पडलं ते दुसऱ्या इकडं होती बा म्हणून. आणि माझ्या मागं लागली होती लग्नासाठी. आणि माझ्या काही एवढं वय होतं नाही लग्नाचं, माझ्यापेक्षा मोठी होती ते एक दोन वर्षानं, दोन तीन वर्षानं. तर ते काही नाही, ते प्रेम गिम नाही होय, ते ते एक अट्रॅक्शनच पकड. हा, प्रेमाचं गिमाचं काही एवढं नव्हतं. प्रेम असतं तर मग मी सोडलंच नसतं तिथे.
बघ राहुल, मी ना थोडी अलग आहे. हा, बाकी मुलीपेक्षा लय अलग आहे मी. माझं ना गणितच अलग आहे. कसं आता तू मला प्रपोज करशील, उद्या 8-10 दिवस होऊ देशील ना, मला म्हणशील इकडं चाल फिरायला आणि तिकडं चाल फिरायला. आणि लग्नाच्या आधी मला फालतूचं बिलकुल आवडणार नाही, तुला सांगतो मी. हा, जर तुला पटत असेल तर तू हो म्हण किंवा मग मला प्रपोज कर, आणि नाही तर मग तू आताच म्हणजे कसं मी क्लिअर सांगितलेलं बरं तुला. मग समोर जाऊन तुम्हाला असं म्हटलं नाही, जोपर्यंत आपलं लग्न होणार नाही किंवा लग्नापर्यंत आपली गोष्ट येणार नाही, हा, किंवा मला असं वाटणार नाही की नाही बा तू लग्न करण्याच्या याचं आहे. हा, जोपर्यंत आहे तोपर्यंत आपली फ्रेंडशिप राहू दे. हा, पण मला जोपर्यंत वाटत नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे बा, तू मला तू आवडतं, पण ते एक लाईकनेस आहे, बाकी प्रेम वगैरे मलाही माहीत नाही आहे की नाही तर तुझ्यावर. आ, तुला पटत असेल तर सांग मग तू.
हो चालेल ना, मला तसंही चालेल. तुलाही वेळ भेटते, मलाही वेळ भेटते. कसं आहे, कधी कधी आपल्याला असं वाटते की आपलं प्रेम आहे, पण ते प्रेम नसते. माझं पहिल्या वेळेस तसंच झालं ना. हा, अट्रॅक्शनच असल्यासारखं होतं माझं, प्रेम वगैरे काही नाही. हा, तर तुला असं वाटत असेल तर आपण फ्रेंडशिप ठेवू, असं काही नाही. हा, पण मला खरंच सांगू का सोनम, मला खरंच तू आवडते. हा, तुला ना सुरुवातीला मी पहिल्या वेळेस पाहिलं होतं का नाही गणपतीच्या मंडपमध्ये, तेव्हापासूनच मला तू खूप आवडली. पण तुझ्याकडून आता तू म्हणतो की नाही तसं काही नाही आहे, तर जोपर्यंत तुला वाटते तोपर्यंत ठीक आहे ना, चालेल. मला तसं काही प्रॉब्लेम नाही ना. आपण तसं पोरगाही नाही लग्नाच्या आधी जे ते तसं दिसं काही नाही. मी लय सिम्पल आहो. हा सोनम, असा तुला रायनी मान्यात दिसत असन, हा, पण मी लय साधा सिम्पल पोरगा आहो. तुला माझ्यासारखा पोरगा कुठं भेटणारही नाही. हा, थोडा हे आहे, आता कसं माझा स्वभाव अलग आहे.
अरे पण मी कसं जास्त ओळखत नाही ना रे तुला. मला आवडला तू, खरंच सांगतो, मला खरंच आवडते तू. आ तुझा स्वभाव पण <laughs> आवडला मला, पण मी अजून जास्त ओळखलं नाही तुला. आ मला माहीत पण नाही तू कसं आहे काय आहे. तर अचानक तू प्रेमासाठी मला म्हणजे कसं प्रपोज केलं तर मी कसं काय हो म्हणणार? आ मला सगळं म्हणजे तुझ्याविषयी मला सगळ्या काही गोष्टी माहीत पडल्या पाहिजे. एकाएकी हो नाही म्हणू शकत ना मी तुला. त्याच्यामुळे राग नको येऊ देऊ तू राहुल. तर मी दुसऱ्याकडूनच ऐकलं तुझ्याविषयी. आ स्वतः तू कसं आहे काय आहे हे बघितलंच नाही. आपल्याला कसं एकमेकाला जाणून घेण्याचं, कसं आहे काय आहे, त्याच्यानंतरच सगळ्या गोष्टी ठरवता येईल ना. आ प्रेम आहे नाही आहे माझं मी काही सांगू शकत नाही तुला. तू आहे म्हणतं पण माझं मला आवडतं तू, बाकी प्रेमाचं की नाही सांगू शकत मी काही. आ
मग चालन, एवढी काही घाई नाही आहे. मी आता एवढे वर्ष तिकडं राहिलो पण माझ्या लाईफमध्ये कधी कोणती पोरगी आली नाही. एक ते पहिलेच येऊन गेली आणि तिच्यासाठी पळालो मी, बस तेवढंच माझंवाला हे मॅटर आहे, बाकी काही नाही आहे. हा तिकडे पण नाही होती माझी, मी त्या गोष्टीतून नाही का म्हणजे मनच नाही झालं नंतर मग. हा आणि कसं कधी पोरीच्या इकडे हे नाही, पण त्या दिवशी मी तुला बघितलं आणि बघितलं हा गणपतीजवळ ना मला ना तू खूप आवडली, त्याच्यामुळे बाकी काही नाही. माझं तुला असं जबरदस्ती नाही की तू मला होस म्हण म्हणून. ठीक आहे, फ्रेंडशिप तर फ्रेंडशिप, जाऊ दे. बरं मग आता तुझ्याविषयी सांग मग. हा तुला भाऊ आहे वाटते ना? लहानपणी तू तर माझ्यासोबत खेळत होती का सोनम इथं गावाला आली म्हणजे?
खरंच आठवत नाही रे. हा राहुल, काहीच आठवत नाही मला लहानपणीचं इच्छा.
ते आठवते ना हो? हा तुम्ही कारनं येत होते मस्त, जायच्या वेळेस नाही का सारगीर करायला मग साऱ्या बाया येत जायती आईच्या मागं मागं, मग गाडीत बसून द्यायच्या वेळेस मग आम्ही राहू. रोशनले ना त्या रोशनीले पैसे दे तू आत्या, तर आम्हाला दे मग. हा आम्ही तिथंच उभं राहू का नाही त्याच्या मागं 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 रोशनच्या आणि रोशनीच्या, मग आम्हाला दे 10-10 रुपये, मग मस्त खुश होत जात जाऊ आम्ही. आणि तुम्ही ते का गाडीवाली त्या घरी गाडी आहे ना फोर व्हीलर?
अरे माझ्या घरी काळी गाडी होती ना. काळी गाडी नाही होती, ती मरून कलरची गाडी होती होती, पण बाबानं विकली आता ती गाडी. आता 4-5 वर्ष झाले ते गाडी विकली आणि दुसरी घेतली बाबानं.
काय म्हणलं होतं का नाही?
काय बाई तुम्ही माग नाही का? आ आपल्या चंदाबाईने घेतले होते, चंदानं, चंदा ते पोराचं ते आलतं नाही का, त्याच्यासाठी घेतले होते आणि तुम्ही वावरासाठी घेतले होते. असे 40,000 रुपये घेतले ना चंदा. आ त्याच्यातले 20,000 रुपये आले आणि 20,000 रुपये बाकी आहे हो बाई चंदा ते आकड बचत गटातले. हो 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 हाय ना, माझ्या लक्षातच आहे, मी घरी लिहून ठेवलं, ते हिशोब बरोबर आहे. आता देशील काय मला? आ देशील काय हो 15,000 रुपये बाई निर्मला बाई? थांब बरं तू 2 मिनिटं चंदा थांब. आणि आपली शकुनीबाईनं नाही घेतले होते मागं, शकुनीबाईनं काही नाही घेतले होते आणि कौसुबाईनं नाही घेतले होते, अंजनीबाईनं घेतले होते आणि माझ्या बहिणीनं घेतले होते, आपल्या हिनं बबितानं. आ यायचे चालू आहे देणं म्हणा, अंतानं नाही घेतले अजून, इनंही नाही घेतले, गंगानंही नाही घेतले. नाही का 70,000 रुपये हाय आपले. आ उरलेले 70,000 रुपये हाय बचत, त्याच्यावर व्याज गीज सगळं पकडून आलेलं आपल्याजवळ बचत म्हणून 70,000 रुपये हाय. तर अजून कोणाला घ्यायचे असेल तर घ्या बाप्पा. आता मला तर काही लागतच नाही, जेव्हा लागले तेव्हा घेईन. आता मला तर काही सध्या जरूरत आहे नाही. आ आता यायचं देणं चालू आहे, चंदाचंही देणं चालू आहे. माई बहीणही देते, बहिणी नाही घेतली मायवाले, अंजनी बाई नाही घेतले. आ आपली कौसुबाई, गंगा आणि हे शकुनीबाई ना अनिता. तुम्हाला लागते काय व? घ्या बरं, तुम्हाला लागत असन तर याच्यातले. आ तुम्हाला लागत असन तर घेऊन घ्या, आपलीच वाढ होते मग, व्याज येत राहते, बचत होऊन जाते मग आपलीच, आणि तुमचे कामही निघून जाते बाप्पा. आ जर जरूरत असन तर घे ना, कोणाला लागत असन तर. मले दे ना हो बाई, हो निर्मला बाई, मला पाहिजे ना. आ मला पाहिजे ना, दे ना. नाही, घे ना हो बाप्पा, तुला कोण म्हणलं घेऊ नको म्हणून? तू तर घेतच नाही बाई. घे ना. आ घे, तुला लागते तर घे. किती पाहिजे? 70,000 रुपये आहे म्हणतं ते दे ना 70,000 रुपये. आ देऊन दे मलेच. आ 70,000 रुपये पाहिजे तुले? अहो भरशील कायच्या भरोशावर बिचारे आणते. आ 20,000 रुपये घ्याले मांग पुढं पाय तू घेतलेच नाही अजूनपर्यंत. एक वेळाच घेतले बाप्पा. आ त्या अंताच्या हिच्या लग्नाच्या वेळेस, आपल्या राणीच्या लग्नाच्या वेळेस घेतले होते तेव्हा 30,000 का काहीतरी घेतले होते ना तू ना, तेव्हापासूनचे घेतलेच नाही ना. आता डायरेक्ट 70 दे म्हणून राहिली. माय पचून राहिली का हो मी? आ निर्मला बाई पचून राहिली काय? दे ना 70,000 रुपये देईन ना तुले. काय करा लागते हो बाप्पा? आ कायच्या भरशावर देईन म्हणते, देतो ना मी बरोबर.
अहो तसं म्हणणं नाही होय अंता तिचं. 70,000 रुपये घेशीन बा आणि भरशीन कायच्या भरशावर? एक तर कामं नाही धामं नाही पाहिजे असे. उन्हाळ्यात असाच जाते माय खाली. आ जड नाही गेलं पाहिजे त्याच्यासाठी म्हणते तुले. आ कायच्या काय बोलतं वा अंता तू? आ पचून राहिली का म्हणून?
मला काय करा लागते हो बापा एवढ्या बी? आ दे ना, देत असन तर मी भरीन मायवाला पाच बशीन. आता आहे ना माय पोरग, आलं ना आता माय पोरग. माय पोरगच म्हणे भेटत असन तर काढ. एक रूम काढायची आहे आता, त्याचं लग्न बग्न करा नाही लागन का हो? आ एक बेडरूम एक एक्स्ट्रा रूम काढतो म्हटलं. आ आतापर्यंत लाईनाचे मोठे झाले लेकरं, त्याच्यात आता काहीच नाही वाटत. आता त्या पोराचं लग्न होईन. आ मोठं आता रावल्याचं लग्न करा लागन मले. आ त्याच्यासाठी पोरगी पाहणं चालू करा लागन आणि म्हणून मग रूम गिम पाहिजे नाही एखादी चांगली आ बांधून. आता माझ्या घर कसं आहे तर माहीत आहे ना तुम्हाला.
आपण मग आमचाही विचार कर ना बिचारे. 70च्या 70 हजार रुपये तू घेशील आणि आता माझ्या घरी सून आली बाई. आ मले पाहिजे पैसे. आ 15-20 हजार मी घेईन म्हटलं.
माय बाई, इथं तर यायचेच भांडणं चालू आहे हो निर्मला बाई. मले काय देते हो बाप्पा यावेळेस? मला नाही वाटत देणार म्हणून यावेळेस. काय काय रे बाई, आ तू हे पहिलेच आहे ना कर्ज, ते पहिले फिटव आणि मग नंतर घे जो. काय रे घेऊन राहिली तर काय माहीत. आम्हाला पाहिजे होते ना हो मले व, पाहिजे होतं ना बिचारे. मले पाहिजे ना मग, मले पाहिजे, मले 15,000 रुपये पाहिजे निर्मला बाई. मी घेतले नाही ना, मला काहून नाही देशील? अरे देवा, घ्या हो, इले आला आता जोर गंगीले. आम्हा काय जोर हो बापा निर्मला बाई? आ आता माये पहिले लेकरू होत आणि मीच होती म्हणून घ्या रे मांग पुढं पाहू बापा, एवढा ले व्याज नाही येईन ते भराव कुठून बा म्हणून. आ पण आता नवरा आहे मायवाला, लागत नाही का मला बी? मला देजो ना 15,000 रुपये नाही का इथं.
कौसुबाई, तुम्हीच कायले मागं राहता हो मग? तुम्ही नाही घेतले, तुम्ही म्हणा मला दे म्हणून 30-40 हजार म्हणा बापा. आता मी 70,000 रुपये दे म्हणला म्हणून जाणून बुजून म्हणून राहिली निर्मला बाई तू नाही. आ काही नका मागतले मी आतापर्यंत घेतले नाही बाई, दोघं दोघं होतं म्हणून. आ चालू द्या, चालू द्या करो. आणि आता मी मागून राहिली तर तुमच्या मोठं पोटात दुखून राहिलं हो बाप्पा. दे ना 70,000 रुपये. काय एवढा तुमचं वाला काय भीकच लागली तुमच्या घरात? आ का घेतलेच पाहिजे तुम्ही तर आतापर्यंत तर घे हो तुम्ही सर्वेच जणी. अय बाई अंता, चांगली बोल ना. आ काय ना तोंडाले आलं ते बोलून राहिली. आ भीक लागली नि हे लागली नि ते लागली. आ आता सर्वेचा बचत गट आहे तर सर्वेले द्यावं लागेल ना बाई, ते एकट्यातच थोडी विचार करा लागेल. आता ते पोरगा आला तर आ उठून आलं ससन बाई, ते पोरगं then बाई पैसे. मग बाकीचे नाही आहे का इथं घेणारे? का तू एकटीच आहे? मी न घेतले नाही, मी न घेतले नाही. कधी म्हणलं आम्ही तुला घेऊ नको बा म्हणून? घ्यायला पाहिजे होतं तुला. घेऊ नको म्हणलं होतं का तुला याच्या पहिले बी आम्ही?
हो ना बाई, काही बोलते हे अंता ते एकदम असा भीक लागली काय आणि हे लागली काय ते लागली काय करू करू. आ आता आम्हाला जरूरत आहे, मी नाही नाही घेतली, मागं घेतली फक्त माईवाली बिशी लागली होती आ तर म्हणून मी नाही घेतले नाही. आणि पोराले मागतले होते, मायवाला वावर पूर्ण बंदराईनं खाल्लं होतं तर पोराले मागतले. आता त्याला वापस द्या लागत. आ त्याच्या पोराची ऍडमिशन आहे, हे आहे ते आहे, त्याला लागते पैसे. तर तोय मला मला आई म्हणे देजो म्हणे काढून म्हणे 20,000 रुपये. आ तर आता तुमच्या बजेट पाहतो बा म्हटलं काय आहे काय नाही, तर तुमच्या बजेटनुसार मला जेवढे लागते तेवढे मी घेईन, काहून नाही घेईन?
यायचीच भांडणं लागली बाई निर्मला बाई, मी काय म्हणू हो? आ तशी मी काय जास्त घेणार नव्हती, 5-10 हजारच घेणार होती. आ एवढी काही जरूरत नाही आहे, पण आता राहू दे. यायचीच भांडणं लागून राहिली, मला काही एवढी बी जरूरत नाही आहे म्हणा, पण मग आता राहू दे म्हणा, मी नाही घेत. तुम्हाला सांगतो, हे बा, ज्या नवीन बाया आहे ना, ज्यानं घेतले नाही आता त्याले घेऊ द्या. हे बा, चंदा नाही घेतले होते, आ माझ्या बहिणी नाही घेतले, आणि अंजनी बाई तुम्ही नका मांग लागू, तुम्ही पण घेतलेले आहे. आ तुम्ही ते मागचे राहिले थोडेफार तर 2-4 हप्ते ते भरून घ्या. आ आता तुम्ही नका घेऊ, तुम्ही राहू द्या सध्याच. पोराचं पोराचं नाचू नका मंदातच.
आपण निर्मला मला लागत होते ना हो.
तुम्हाला लागते बाई, पण इथं भांडणं आहे ना चालू. आ अंजनी बाई, भांडणं चालू आहे ना, ज्यानं नाही घेतली त्याला द्या लागेल ना बाई आता. आता हे गंगा आहे, कौसुबाई आहे, बरं ठीक आहे, कौसुबाईले द्या सोडून, कौसुबाईले एवढी जरूरत नाही आहे. आ पण आता हे शकुनी बाई आहे, हे अंताई म्हणते आता. आ तिघे जणी घेऊ दे नाही आले आता. तिचंही बरोबर आहे अंताचं, आतापर्यंत तिनं मागतले नाही, आता तिले घर बांधायचं असन, बांधू दे ना तिले. आ एक रूम काढतो म्हणते तर दे ना मग आता, हाय ना तिचं पोरग भरणार.
आता मी तसंच म्हणलं ना हो निर्मलाबाई, अजून काय बोलली वा? आ का मला पाहिजे ना बा, मला एक रूम काढायची आहे, काही त्या पोट्ट्याच्या अकाउंटमध्ये आहे म्हणते आणि काही माझ्याजवळ आणि तिचा बाप दे, याच्यातले काढतो म्हटलं मी. आ म्हणून दे बाई एखादी रूम काढतो म्हटलं त्याच्यासाठी, त्या पोरासाठी. आता बुडाई आहे आमच्या घरी, आ आणि आपत येते बिचारी झोपाची. आतापर्यंत बुडा होता, आम्ही दोघं होतो तर काही वाटे नाही एवढं. आ पण आता ते जवान जुवान लेकरू आहे, उद्या चालून त्याच्यासाठी पोरगी पाय ना करा लागन, आता लग्न करून द्या लागन तर पाहिजे नाही काय बाई? पोरगी आली आपल्या घरी, पोरीचे माय बाप काय पाहिन मग? आ थोडंसं घर तर व्यवस्थित लागन का नाही लेकरासाठी त्या? बोलण्याची काही पद्धत असते ना वा अंता? आ बोलण्याची पद्धत नाही असते का? आ ते बोलणं किती चुकलं. आ काही बोलतं, मनात आली ताव ताव, मनात आली ताव ताव. आ आता इथलं पोरगं आलं ते तर जास्तच उडून राहिली हो तू, अशी बोलली म्हणजे मग आ तुले?
नाही, नाही, बरोबर आहे ना. हा निर्मला, ते बरोबर आहे. हे वाली का नाही आता इथल्यात नाही का जास्तच उतरव वात्रव करून बोलते कोणाले बी.
काल रात्रीच मला काही बोलली ते अंती, आ काऊन अशी करून राहिली तर मी फक्त एकच शब्द म्हणलं बाई तिले, झोपतं काय म्हणून मजाकी मजाकी रोडवर. आ काय काय बोलली का नाही मध्ये? आ मजाक माझ्याकडून सहन नाही होत आणि असं म्हणलं आणि तसं म्हणलं, हे बोलली तर चालते लोकायले, हे नाही म्हणलं पाहिजे कोणी. काय बाई वा, <laughs> एवढं काय टेन्शन घेऊन राहिले हो बापा? आणि माय पोरगा आलं म्हणून काय हो बाई? आ आता कोणाचंही पोरगा आलं तर एवढ्या दिवसाबाद खुशी तर होणारच आहे बाई. आ मी ना माझ्या पोरासाठी रूम काढायची आहे म्हणून म्हणलं बापा, तुम्हाला काहून एवढं लागलं तर काय माहित का बापा. आ काय रे एवढ्या तुम्ही काही कमी नाही बोलत बापा, सर्वच इथं बोलणार आहे, कोणीच गाय नाही आहे होय इथं गाय राहिले. <laughs> स्वतःला लय हुशार समजून राहिल्या. आ कोण आहे इथं गाय? बोलत नाही तर काय करा ना मग? आ तू काहीही बोलशील आम्हाले ना, आम्ही ऐकूनच घेणार आहे का? काय शायने, तू नको मधात टमका टाकू, टमका टाकाले तुले कोणी नाही म्हणलं, तुले म्हणाले त्यासोबत बोलली नाही मी. काय लय जास्त शानपणा करून राहिली मधातच? काय म्हणलं हो तुले? आ? तिच्यावर एवढे राग काढून राहिली, तिच्यावर तमतम करून राहिली, काय म्हणलं तिनं तुले? आ? वाटतं बापा यायचे भांडणं. निर्मलाबाई सांग बापा, मला 15,000 रुपये पाहिजे न देतं का तर दे, मी चालली बापा घरी. 15,000 रुपये तुले पाहिजे, कौसुबाई तुम्हाला पाहिजे नाही खरं ना? काय बापा राहू द्या आता, तिले रूमले पाहिजे म्हणते तर राहू द्या, मी नाही घेत मग. मग कोण राहिलं? मग राहिली आपली शकुनीबाई. शकुनीबाई तुम्हाला पाहिजे का जी?
दे ना, दे ना बाप्पा, दे ना. जास्त नको देऊ, 15 हजार रुपये मले दे.
15,000 शकुनीबाई ना, 15,000 रुपये आपली गंगा, म्हणजे 30,000 रुपये यायले जाते. आ 70,000 उरले आहे का नाही तर 40,000 मग देऊ का इले आणि तिले? आ सगळ्याचं सहमत सांगा बापा. आ, नाही तर मग मी ना मलेच म्हणत टाकान तू नत दिले, तू नत दिले करून. मी काय कोणाची गॅरंटी घेत नाही रे बापा. अशी बोलून राहिली निर्मलाबाई तू बी. आ, जशी काय घेऊनच उठून पळणार ते पैसे मी 40,000 रुपये. आ, 40,000साठी काय काय गावातून उठून पळणार आहे का मी? आ, गॅरंटी काही घेणार नाही बापा म्हणता. आ, देसान तर द्या बापा, नाही तर चालली घरी मी, राहू द्या. घ्या, तुम्हाला लागते कोणाला घ्या रे तर घाला तुमच्या याच्यातच. नका देऊ कधी न कदा मागतले तर. ए अंता, अहो, घे ना गं बाप्पा, घे ना. आ, ए अंते, दे, तू लय चोपडी आहे गंग्या वानाची.
हे काहून अशी करून राहिली हो बाप्पा अंती? आतापर्यंत नाही करे, आता पोरगा आला तर एकदमच करते बाप्पा हे वाली तरी.
हा, आता कमावतं पोरगा आलं का नाही तिचं, मग आता उड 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 करून राहिली. नाही तर आतापर्यंत चुपचाप बसे, चुपचाप बसाले. आ घेव घेव आणि ते घेव तूही घेत जा आणि ते तूही घेत जा कधीतरी. व्याज द्यायचं नेट लागे ना आता. नाही बाप्पा, मला जरूरत नाही, नाही बाप्पा, मला जरूरत नाही. आता पोराच्या ना आसमानातच चढल्यासारखी करून राहिली. काहीही बोलते बाई उतरव वातरव करून. आ कोणाले बी कोण ऐकणार हो हिचं?
बरोबर आहे ते वाला निर्मला, बरोबर आहे. आ हे ना दिवसांदिवस अंता जास्तच करून राहिली.
मग नाही तर काय, आता काय आपल्या घरी आणून देऊन राहिली ते पोराची कमाई तर एवढी दाखवून राहिली आपल्याला. जाऊ द्या, जाऊ द्या, तिच्या कुठं मांग लागतं हो. तुम्ही घ्या 15-15 हजार रुपये आणि 40,000 रुपये तिले देऊन देतो. जाऊ द्या, बांधू द्या तिले रूम. आ जाऊ द्या. हो ना. आ द्यावं म्हणलं, काही न कदा मागतले तर नाही देऊन राहिल्या. आ ते म्हणते मला 15 घेतो आणि ते म्हणते मी 20 घेतो. आ मी म्हटलं एक रूम काढायची आहे हो मले. आ काही मायाजवळ आहे, काही तिच्या बापाजवळ आहे म्हटलं राणीच्या, आणि काही ते पोरगं टाकते, एक रूम काढून घेतो म्हटलं आणि बचत गटाची घेतलं म्हटलं. नाही ऐकून राहिल्या बाया, कोणत्या कामाचं हो मग बचत गट तो? अमाय, अंताबाईले काय झालं, काहून एवढ्या रागात येऊन राहिले बाप्पा? अंताबाई, आय अंताबाई, बोल ना. नलू काय म्हणतं? कुठं गेलती व इकडं तू? आ काय नाही बाई, दुर्गादेवी बसली का नाही तिकडं, दुर्गादेवीच्या मंदिरात गेलो होतो. आपली पार्वतीबाई आणि मी दोघी जणी गेलो होतो आणि बसली बाई तिच्या घरी येता येता थोडीशी. आ आणि म्हणून चला बाई म्हटलं आता घरी या, पोट्टी ये ना आता कॉलेजातून. तुला काय झालं बाप्पा, तू काहून एवढी चिडून आली? कुठं गेलती हो बाप्पा? जा भांडण गिंडण झालं का अनिल भाऊ सोबत? ती चिडून हो बाप्पा, तू ये बरं आहे बाई. आ इकडले येटायत राहत नाही न कामाला येत नाही बाई आमच्या सोबत. आ बरं आहे तू, तू तिकडल्या मौल्यामध्ये तिकडल्या येटायतल्या लोकांसोबत राहतं, बायासोबत बी, आणि कामाला तिकडच जातं. आणि त्या बचत गटही तिकडच आहे वाटते त्याच्या शेतात, नाही? हो, मी त्याच्याच सोबत करतो, त्याच्याच याच्यात टाकलेला आहे मायाला बचत गट, मी त्याच्याच याच्यात टाकला. पण काय झालं आज अचानकच विचारून राहिली? काही नाही हो आपल्या बाया. अहो बिचारे, मी म्हणलं माय पोरगा आला आहे बिचारे म्हणलं. आ आता एक रूम बांधा म्हटलं, आता इथंच राहीन का नाही तो, आतापर्यंत नव्हता तर काही वाटे नाही बिचारे, पैसाही नव्हता आमच्याजवळ. आता ते पोरग त्या दिवशी म्हणे, आई म्हणे माझ्याजवळ आहे म्हणे पैसे, काय तू इकडून घे म्हणे, हा बांधून घेऊ म्हणे एक रूम म्हणे चांगली. तर मग तसंच म्हणलं बाई मी बचत गटाला घेऊ नका म्हटलं, मला द्या म्हटलं 70च्या 70 हाय माय पोरग तर देते म्हटलं, माय पोरग माझ्या घरचा माणूसही देते. आ तर नाही ऐकून राहिल्या बाई, मलेच म्हणते तूच एकटी आहे का बचत गटात आणि आम्ही काय मग उडूनच गेलो काय आणि तुले कोण घ्याले नको म्हणलं काय निर्मला बाई. आणि मग बाकीच्या बायाले भडकून राहिली निर्मला बाई. आ सांग मग कोणत्या कामाच्या हो या बाया मग? मी काय कोणाविषयी काही म्हणत नाही बाई, बस मला नाही पटत आपल्या एटातल्या बायासोबत जास्त बोलणं. तिकडल्या एटायतच राहतो बाई मी, कामाला त्याच्यासोबत जातो, बचतही त्याच्याच याच्यात टाकला आणि दुर्गादेवी तिकडं बसली तर चला बा आता तिकडंच करतो मी. आज प्रसादही नेऊन देणार आहे हा, आणि त्याला वर्गणी दिली, मी तिकडंच राहतो जास्त. मध्ये इकडल्या एटायतलं मध्ये पटतच नाही पटाले, म्हणून मग मी काय नाही एवढं काही लक्ष देत नाही आपल्या इकडल्या एटायतल्या बाया. आ मग काय करावं, मायावरच आणली होती ना माय गोष्ट, काय करता आपल्याला पटतच नाही बाप्पा मग. हा मी काहीच नाही माया इकडल्या बायासोबत काही संपर्कच ठेवत नाही, बोलल्याशीन बोलतो नाही बोलल्याशीन नाही बोलत. बरं केलं तेच बरोबर आहे. चाल बापा जातो घरी मी. हो जाय ना, जाय जाय. मध्ये भांड्याचा आवा आहे बाई केवढा मोठा पडलेला. हा पहिले बचत गटाची मीटिंग होती तर त्याच्यात यावं म्हटलं जाऊन. हा चल भांडे तरी घासतो, पाणी नय नाही आहे का काय तर काय माहीत बाप्पा. आले नाही तर आले हो बाई. हा तिकडले नर आले पार्वतीच्या घरचे, मग आपल्या इकडले आले असन ना, आले असन मग आपले बी नय आले असन.